बिग बॉस सहा लवकरच येत आहे आणि याचे कंटेस्टंट कोण कोण असणार आहे लवकरच जाणून घेऊया. चला तर मग. एक नंबरला असणार आहे गौतमी पाटील. गौतमी पाटीलला घेण्याचं गौतमी पाटीलला घेण्यामागचं कारण म्हणजे टी आर पी. तिच्या गाण्यामुळं ती खूप फेमस आहे आणि तिला घेण्याचं कारण म्हणजे टी आर पी बिग बॉसची खूपच वाढणार आहे. दुसऱ्या नंबरला आहे निखिल बने. निखिल बनेला निखिल बनेला घराघरात सगळे ओळखत आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये तो काम करत आहे. तिसऱ्या नंबरला आहे गौरव मोरे. गौरव मोरेला तुम्ही सर्वजण ओळखतच असता. महाराष्ट्राची हास्य जत्रा गाजवणारा गौरव मोरे आता काम करत आहे चला हवा येऊ द्यामध्ये. चार नंबरला आहे मानसी नायक. मराठी सिरियल, मराठी सिनेमामध्ये दिसणारे आपल्याला ही सुंदर मानसी नायक, ती सुद्धा बिग बॉसमध्ये येणार आहे. पाचवा कंटेस्टंट आहे तुझ्यात जीव रंगला म्हणजे त्या सिरियलमधला राणा म्हणजेच हार्दिक जोशी. सहा नंबरची कंटेस्टंट आहे हृता दुर्गुळे. घराघरात पोचलेली अभिनेत्री आहे. मराठी सिरियलमध्ये, मराठी सिनेमामध्ये ही बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हिचे पण फॉलोवर खूप घराघराने असे वाढलेले आहे. सात नंबरचा कंटेस्टंट कोण आहे? गुलाबी साडी. गुलाबी साडी फेम संजीव राठोड. गुलाबी साडी आणि शिकी शिकी ह्या दोन गाण्यामुळं संजीव राठोडला खूपच ओळख मिळालेली आहे. हा गायक पूर्ण जगभरात प्रसिद्ध झालेला आहे. आठवी कंटेस्टंट आहे श्रुती मराठे. हिने मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट ह्या चित्रपटमध्ये तिनं असं काम केलेलं आहे. नववा कंटेस्टंट कोण असणार आहे? संदीप पाठक. हा आपल्या विनोदी कॉमेडीमुळे ओळखला जातो. तसंच हा कलाकार बिग बॉसमध्ये आल्यामुळे आपले चाहते बिग बॉस आवर्जून बघतील. दहावी कंटेस्टंट आहे अनुश्री माने. ची यूट्यूबमध्ये बरीच फॅन फॉलोविंग असल्यामुळे हिला कार्यक्रमात घेण्यात आलेलं आहे. अकरा नंबरचा कंटेस्टंट आहे विराजस कुलकर्णी. मराठी चित्रपट आणि मराठी सिरियलमध्ये तुम्ही पाहिलेलंच असतील. हा बऱ्याच मराठी सिरियलमध्ये दिसून येतो, त्यामुळे सगळेजण याला ओळखतात. त्यामुळं ह्या सर्व कलाकारांना बिग बॉसमध्ये घेण्याचे खूप खूप चान्सेस आहे. अजून बिग बॉसने नक्की काही अजून सांगितलेले नाही. बिग बॉस होस्ट करायला कोण येणार आहे अजून हे पण नक्की माहीत नाही. रितेश देशमुख येणार आहे की आणखीन कोणी येणार आहे? भेटू द्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.